श्री स्वामी समर्थ सर्वांना. हरतालिका दोन हजार पंचवीस कधी आहे, हरतालिकेचे व्रत कसे करावे, व्रत कोणी करावे, उपवास कधी धरावा कधी सोडावा, उपवासात कोणते पदार्थ खाऊ नये, त्याचप्रमाणे उपवास करताना तुम्ही जर का हा एक पदार्थ खाल्ला तर तुम्ही केलेल्या व्रताचं पुण्यफळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे पहा, जर स्त्रियांना अडचण असेल तर ही पूजा करावी का? हे व्रत करताना आपल्याला काही नियम पाळावे लागतात आणि या नियमांचं पालन करून हे व्रत केले तरच या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते. अशीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. बघा, हरतालिका व्रत हे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी केले जाते, म्हणजेच भाद्रपद तृतीयेला हरतालिका व्रत केले जाते. दोन हजार पंचवीसमध्ये हरतालिका व्रत हे मंगळवार सव्वीस ऑगस्ट रोजी केली जाणार आहे. हरतालिकेचे व्रत करताना हे व्रत कुमारिका त्याचप्रमाणे सुवासीन महिला करू शकतात. सुवासीन महिला आपल्या पतीला सौभाग्य लाभावं, आपल्याला सौभाग्य लाभावं, पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून हे व्रत करतात. कुमारिका उत्तम पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. ह्या व्रतात संपूर्ण दिवसभर उपवास धरायचा असतो आणि संपूर्ण दिवसभर रात्रभर उपवास केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करून हा उपवास सोडायचा असतो. ज्यांच्याकडे गणपती बाप्पांची स्थापना केली जाते त्यांच्याकडे गणपती बाप्पांची स्थापना झाल्यावर हरतालिकेचा उपवास सोडला जातो. कोणतीही पूजा, कोणताही उपवास, कोणतीही उपासना करताना मनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती, शंका न ठेवता तुम्ही केलं तर नक्कीच तुम्ही केलेल्या भक्तीचं, उपवासाचं, उपासनेचं शंभर टक्के फळ तुम्हाला मिळत असतं. त्याचप्रमाणे देव हा भक्तीचा भुकेला आहे, तो वासनेचा भुकेला आहे. देवाची भक्ती करताना मनात कुठलीही भीती न ठेवता तुम्ही अगदी मनापासून जर का पूजा पाठ, उपवास, व्रत वैकल्य केले तर तुम्हाला त्याचे संपूर्ण फळ मिळत असते. पहा, आपल्याकडनं एखादी चूक होत अस असते, न कळत केलेल्या चुकीचं नकळत केलेल्या चुकीची शिक्षा आपल्याला बाप्पा कधीही देत नाही. जर का आपल्याला नियम माहिती असून आपण जर का मुद्दाम त्या नियमांचं पालन केलं नाही तरच आपण केलेल्या व्रताचं फळ आपल्याला मिळत नाही. तर हरतालिकेचं व्रत आपल्याला सव्वीस ऑगस्टला मंगळवारी आपल्याला धरायचा आहे आणि ह्या व्रतामध्ये जोपर्यंत आपण हरतालिकेची पूजा करत नाही तोपर्यंत आपल्याला काहीही खायचं नसतं. तुम्ही सकाळी चहा, कॉफी, दूध घेऊ शकतात. हरतालिकेची पूजा ही लवकरात लवकर सकाळी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढ्या लवकर तुम्हाला हरतालिकेची पूजा करता येईल तेवढ्या लवकर तुम्हाला हरतालिकेची पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता ज्यांना सकाळी पूजा करणं शक्य नाही त्यांनी अगदी दिवसभरात केव्हाही पूजा केली तरी चालेल किंवा तुम्ही दुपारी चार नंतर जो प्रदोष काळ असतो त्या प्रदोष काळात पूजा केली तरी चालेल, परंतु हरतालिकेची पूजा होईपर्यंत आपल्याला काहीही खायचं नाहीये. आता हा उपवास आपल्याला फक्त फलाहार करून करायचा असतो. माता पार्वतीने हा उपवास फक्त बेलाच्या पानांवर केला होता. हा उपवास निर्जला केला होता. आता आपल्या सर्वांना निर्जला व्रत करणं शक्य नाही, मग आपण फळे खाऊन दूध, चहा, कॉफी, दही, ताक ह्या पदार्थांचं सेवन करून आपण हा उपवास करू शकतो. या उपवासामध्ये तिखट मिठाचा वापर केला जात नाही. बघा, महादेवांच्या कुठल्याही उपवासामध्ये तिखट पदार्थ, मिठाचे पदार्थ खाल्ले जात नाही. फलाहार करून गोड पदार्थ खाऊन हा उपवास करायचा असतो. परंतु ज्यांना शक्य नाही, ज्यांना कामावर जावं लागतं, ज्यांच्याकडे मोठं कुटुंब आहे त्यांना निरंकार किंवा फलाहार करून उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही दिवसभर फळे खाऊन हा उपवास करू शकतात. तुम्ही संपूर्ण दिवसभर फलाहार घ्या. तुम्ही रात्री संध्याकाळी खिचडी बनवून खाल्ली तरी चालेल. ज्यांना गोड खिचडी खाणं शक्य असेल किंवा ज्यांना साबुदाण्याची खीर करून उपवास करणे शक्य असेल त्यांनी आवर्जून करायचं आहे. ज्यांना उपवास निघत नाही, ज्यांना त्रास होतो, चक्कर येते, मग अशांनी तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवून खाल्ली तरी चालेल. कारण देव हा भीतीचा नाही, देव हा भक्तीचा भुकेला आहे. त्यामुळे तुम्ही मनापासून उपवास करा, उपासना करा, पूजा करा आणि साबुदाण्याची खिचडी खा. साबुदाण्याची खिचडी बनवताना तुम्हाला यामध्ये आपलं समुद्री म्हणजेच घरातील पांढरं मीठ वापरायचं नाही, तर तुम्ही सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. बघा, सैंधव मिठाचा वापर करून तुम्ही ही खिचडी बनवायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हा उपवास धरायचा आहे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. आता पहा, उपवास सोडण्याचे देखील काही नियम आहेत.
त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी तुम्ही संपूर्ण फळे खाऊ शकतात. यामध्ये तुम्हाला चिंच, फणस अजिबात खायचं नाही, जांभूळ हे फळ तुम्हाला खायचं नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला उपवासामध्ये भगर देखील खायची नाही. महादेवांच्या उपवासामध्ये चुकूनही भगर खाऊ नये. भगर ही उपवासाला चालत नाही. भगर सोडून तुम्ही इतर फ इतर पदार्थ हे खाऊ शकतात. त्याचप्रमाणे बघा, हरतालिकेची पूजा कशी करावी, साहित्य काय काय लागणार आहेत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना आपल्याला सात्विक आहार बनवून आपल्याला देवांना नैवेद्य दाखवून मग उपवास सोडायचा आहे. मग यामध्ये तुम्ही वरण, भात, भाजी, चपाती, गोडाचा पदार्थ बनवू शकतात. जर का तुम्ही हरतालिकेचे व्रत करत नसाल, तुम्ही गणपती बाप्पांना बसवत नसाल तरीही आपल्याला सात्विक आहार, सात्विक भोजन करायचं आहे. चुकूनही तुम्हाला या दिवशी मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही. त्याचप्रमाणे शक्य झाल्यास तुम्ही उपवास सोडताना तुम्हाला कांदा लसूण न वापरता तुम्हाला जेवण बनवायचं आहे आणि मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. कारण कांदा लसूण हे तामसिक पदार्थ आहेत, त्यामुळे तुम्हाला या तामसिक पदार्थांचा तुम्हाला जेवणात समावेश न करता तुम्हाला जेवण बनवून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. त्याचप्रमाणे ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल त्यांना पूजा करता येणार नाही. मात्र तुम्ही उपवास धरायचा आहे, तुम्ही व्रत कहाणी ऐकू शकतात. मासिक धर्म असेल तर तुम्ही घरात इतरांची कहाणी ऐकली तरी चालेल किंवा यूट्यूबला लावून तुम्ही ती श्रवण केली तरी चालेल. असं म्हणतात, जर का आपल्याला व्रत पूजा करणं शक्य जरी नसेल, नुसती आपण हरतालिकेची कहाणी ऐकली तरी देखील आपल्याला पुण्य प्राप्त होतं. सुतक असेल तर तुम्हाला यूट्यूबला कहाणी ऐकायची आहे, तुम्ही उपवास करू शकतात. पूजा मांडणी मात्र तुम्हाला करता येणार नाही. गरोदर महिला असेल तर तुम्हाला पहा, उपवास झेपत असेल तर तुम्ही उपवास करायचा आहे. जर का तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही उपवास न करता नुसती पूजा केली तरी चालेल. सहा महिन्यापर्यंत तुम्ही ही पूजा घरात करू शकतात. सातव्या महिने महिन्यापासनं गरोदर असलेल्या महिलांना पूजा करता येणार नाही, कारण सातव्या महिन्यापासनं आपल्याला विटाळ चालू होत असतो. ज्यांना उपवास निघत असेल त्यांनी उपवास केला तरी चालेल. त्याचप्रमाणे पहा, जर का सुतक असेल तर तुम्हाला पूजा करता येणार नाही, मासिक धर्म असेल तरी पूजा करता येणार नाही. गरोदर महिलांनी तुम्हाला जर का उपवास निघत असेल तरच तुम्ही उपवास करा. त्याचप्रमाणे पाचव्या महिन्यापासून आपल्याला महादेवाच्या मंदिरात गरोदर महिलांना जाता येत नाही, त्यामुळे तुम्ही ही पूजा घरातच केली तरी चालेल. त्याचप्रमाणे हरतालिकेचं व्रत करत असताना आपल्याला हरतालिकेचं व्रत हे महादेव आणि माता पार्वती यांना समर्पित असतं, त्यामुळे या दिवशी आवर्जून आपल्याला एकशे आठ बेलाची पानं महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी खास करून वाळूपासून महादेवाची शिवलिंग पार्वतीसह सखी बनवल्या जातात, महानंदी बनवला जातो आणि त्याची पूजा केली जाते. आता तुम्ही म्हणताल आमच्याकडे देवघरात पितळेची पार्थिव शिवलिंग आहे, त्याची पूजा केली तर चालेल का? नाही, या दिवशी आपल्याला वाळूचीच शिवलिंग बनवून त्याची पूजा करायची असते. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.